पंचशील विद्यालयात माजी मुख्याध्यापक स्वर्गीय रामतीर्थकर यांना अभिवादन. नांदेड जिल्ह्याचे पहिले माजी खासदार बुद्धवासी हरिहरराव सोनुले यांनी स्थापन केलेल्या आदर्श विद्यार्जन मंडळद्वारा संचलित पंचशील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तथा प्राचार्य स्वर्गीय कांताराव इरबाजी रामतीर्थकर यांना त्यांच्या 29व्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन करण्यात आले. संस्थेचे सचिव तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य सुनील सोनुले यांनी स्वर्गीय रामतीर्थकर यांच्या प्रतिमेचे आणि शाळा परिसरात असलेल्या समाधीचे पूजन करून अभिवादन केले. याप्रसंगी विद्यालयातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, मॅडम आदी उपस्थित होते. संस्थेतर्फे तसेच शाळा प्रशासन, प्राध्यापक, शिक्षक, मॅडम आणि विद्यार्थ्यांतर्फे स्वर्गीय रामतीर्थकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी आपल्या सूत्रसंचालनातून शाळेच्या पर्यवेक्षकांनी स्वर्गीय कांताराव रामतीर्थकर यांच्या शैक्षणिक प्रगतीचा चढता आलेख विद्यार्थ्यांसमोर मांडून संस्था व शाळेतर्फे त्यांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण केली. जनसामान्याच्या प्रहार न्यूजसाठी नांदेड हदगाव प्रतिनिधी अनिल दस्तूरकर.